नमस्कार, आपण आलेलो आहोत अकोट तेल्हारा तालुक्यामधील वडगाव मेंढे या गावी. तर वडगाव मेंढे इथे जे मनसेचे उमेदवार आहेत कॅप्टन सुनील डोबाळे यांचं मत हे वडगाव मेंढे इथे आहे. तर या लोकशाहीच्या उत्सवामध्ये त्यांचं काय मत आहे व त्यांनी लोकांना व जनतेला अकोट तेल्हारातील त्यांना काय आवाहन करायचं आहे ते आपण इथे जाणून घेऊया.
या लोकसभेच्या उत्सवामध्ये प्रत्येक मतदार बंधू भगिनींनी भाग घ्यावा, 100% आपलं मतदान द्यावं आणि जे आपल्या मनामध्ये खदखद आहे, ज्यांच्याबद्दल राग आहे, तो आपण या मतदानाच्या रूपामध्ये आपण इथं येऊन तो व्यक्त करावा. आणि अजून पुन्हा मी सांगतो, जे लोक काही प्रलोभन देत असतील किंवा दिले असतील आणि ज्यांनी ते घेतले असेल, इथं मात्र आल्यानंतर ते प्रलोभन दिलेले ते तुमच्या हक्काचंच होतं, कारण कुठल्याही प्रतिनिधीने आपलं शेत घरदार विकून तुम्हाला काही दिलं नाही, तर ते सर्व साईडला ठेवायचं. ते तुमचंच होतं, तुमच्यातून त्यांनी काढलंय आणि त्यामध्ये बेमानी केली गेली. आता तुम्ही मात्र ते तुमचं मन उघडून जो माणूस विकास फक्त करेल, जात धर्म पंथ पक्ष साईडला सोडून फक्त विकास करणार असेल, त्याला आपण मतदान करावं आणि आपल्या आत्म्याला सांगावं की यस, मी माझं मत विकणार नाही, मी माझ्या मताप्रमाणेच करेल, असंच मी आवाहन करू इच्छितो.
बघितलेलं आहे की कॅप्टन सुनील डोबाळे यांनी आवाहन केलं आहे की ज्यांनी कोणी तुम्हाला आमिष दिलं असेल, काही दिलं असेल, तर ते तुमचंच त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे. जनतेनं आपला मतदानाचा हक्क जरूर बजवावा असं इथे आपल्याला कॅप्टन सुनील डोबाळे यांनी आवाहन केलेलं आहे.